श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
कार्तिकी एकादशीच्या पावन निमित्ताने पंढरपूर नगरीत वारकऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आहे. आषाढी एकादशीप्रमाणेच कार्तिकी एकादशी ही वारकऱ्यांसाठी अत्यंत पवित्र मानली जाते. सकाळपासूनच चंद्रभागा नदी किनारा, वाळवंट परिसर, पुंडलिक मंदिर परिसर, महाद्वार घाट, महाद्वार चौकी, नामदेव पायरी, पश्चिमद्वार, उत्पात गल्ली, चौफळा ते शिवाजी चौक या सर्व परिसरात सणाच्या उत्साहामुळे फुलून गेलेले वातावरण पाहायला मिळत आहे. वारकऱ्यांची वाढती गर्दी, टाळ मृदुंगांचा गजर, विठू माऊलीच्या गजरात हे सर्व परिसर भक्तिमय झाल्याचे दृश्य सोलापूर ग्रामीण पोलीस दलाने ड्रोनच्या सहाय्याने टिपले आहे. या आकर्षक छायाचित्रांमधून संपूर्ण पंढरपूर नगरीमध्ये सणाचा रंग कसा उधळलाय याचा अंदाज येतो. यंदाच्या कार्तिकी एकादशीला सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासनाने आणि स्थानिक यंत्रणांनी काटेकोर बंदोबस्त ठेवला होता. परिसरातील जमाव नियंत्रण, वाहतूक व्यवस्थापन आणि आपत्ती व्यवस्थापनाचीही योग्य काळजी घेतली जात आहे. वारकऱ्यांना नदीपात्र व घाट परिसरात सुविधा पुरवल्यात. महाप्रसाद, निवास, पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. दर्शनासाठी लाखो भाविकांनी पंढरपूर गाठलं असून सर्वत्र पारंपरिक वेशातील डोलत येणाऱ्या वारकऱ्यांच्या पालख्या, त्यांच्या ओव्या, आकाशात घुमणाऱ्या भगव्या पताका या दृश्यांनी संपूर्ण पंढरपूर भगवेमय झाले आहे. ड्रोन फुटेजमध्ये सर्व भागात सुरक्षेच्या अनुषंगाने घेण्यात आलेली काळजी, भक्तजनांची आस्था आणि साजरा होत असलेला सोहळा अगदी आकर्षकरित्या टिपण्यात आला आहे.